आठ दोन पंच्याहत्तर हे नावच इतकं वेगळं आहे. ज्यावेळेस पहिल्यांदा ऐकलंस तेव्हा एक काय प्रश्न नाही पडला की हेच नाव का? किंवा मला सुद्धा ज्यावेळेस मला कळलं तेव्हा मलाही प्रश्न पडला होता की आठ दोन पंच्याहत्तर का, म्हणजे हे काय असेल नेमकं?
हो, म्हणजे अनेकांना वाटलं की आठ दोन पंच्याहत्तर म्हणजे आठ फेब्रुवारी एकोणीसशे पंच्याहत्तरला कोणाचा तरी जन्म झाला आहे का वगैरे वगैरे, तसं नाही आहे. आठ दोन पंच्याहत्तर याचा अर्थ तुमच्या शरीरातले आठ ऑर्गन्स, दोन डोळे आणि पंच्याहत्तर बॉडी टिश्यूज. सो जर ह्या सगळ्यांची जर तुम्ही बेरीज केली तर तुम्ही पंच्याऐंशी माणसांचं आयुष्य बदलू शकता जर तुम्ही देहदान आणि अवयवदान केलं तर.
नमस्कार, मी मधुरा शिधये आणि Kalakruti Media तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. नवीन वर्ष चालू झालेलं आहे आणि नवीन वर्षात अनेक नवनवीन सिनेमांची रांग लागलेली आहे. यामध्येच आवर्जून उल्लेख करावा लागेल तो आठ दोन पंच्याहत्तर या एका वेगळ्या धाटणीच्या चित्रपटाचा. आणि त्यानिमित्ताने माझ्याबरोबर आहे सगळ्यांचा लाडका pushkar shrotri. हाय पुष्कर दादा.
हाय, कशी आहेस तू?
मस्त, तू कसा आहेस?
मस्त मस्त, वा वा वा.
खूप दिवसांनी भेटलो आपण.
म्हणजे काय. आणि कलाकृती मीडियाच्या सर्व रसिक प्रेक्षकांना माझ्याकडनं आणि आठ दोन पंच्याहत्तरच्या संपूर्ण टीमकडनं नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा. हे नवीन वर्ष तुम्हा सगळ्यांना सुखासमृद्धीचं, भरभराटीचं, चांगल्या आरोग्याचं आणि मराठी चित्रपट, मराठी नाटकांचं जावं हीच सदिच्छा.
किती छान, thank you so much. आणि नवीन वर्ष चालू झालेलं आहे त्याच्यामुळे तुला सुद्धा खूप खूप शुभेच्छा आमच्या सगळ्या टीमकडून आणि प्रेक्षकांकडून सुद्धा.
धन्यवाद.
कसं चालू आहे नवीन वर्ष? प्रमोशन्स कशी चालू आहेत दणक्यात एकदम?
अरे वा वा वा. म्हणजे नवीन वर्षाची सुरुवात माझ्या एका अत्यंत आवडत्या विषयावरच्या चित्रपटानं व्हावी ह्याच्यासारखं आणखीन भाग्य काय असू शकतं. कारण हा चित्रपट करून आमचे बरेच दिवस झाले होते, पण चित्रपट प्रदर्शनाची नेमकी वेळ ठरत नव्हती आणि ती दोन हजार चोवीस हे वर्ष तर आपलंच आहे. ह्या वर्षामध्ये पहिलंच म्हणजे आठ दोन पंच्याहत्तर चित्रपट प्रदर्शित होतोय. त्यामुळे खूप मस्त वाटतंय की एक चांगला विषय, चांगली मांडणी घेतलेला चित्रपट लोकांच्या समोर येतोय.
खरंय. आणि टीजर खूप छान झालाय, त्यानंतर ट्रेलर आला तोही पाहिला. म्हणजे इतका गंभीर विषय थोडा गंभीरतेने आणि विनोदी पद्धतीने सुद्धा हाताळला जाऊ शकतो हे तो ट्रेलर पाहिल्यानंतर कळलं. काय म्हणजे हे कसं जुळून आलं सगळं?
म्हणजे खरं तर ह्या विषयावरती चित्रपट करायचा हे सुश्रुत भागवतच्या, शर्वाणी पिल्लेच्या, संजय मोने यांच्या डोक्यात खूप वर्ष धाटत होतं, पण नेमका कसा विषय मांडायचा हे कदाचित त्यांना सुचत नसावं. आणि जेव्हा या विषयाची मांडणी सुरू झाली, मला वाटतं त्याच्या एक दोन वर्ष आधी गंमत अशी झाली की पुण्यामधल्या रोटरी क्लबने मला कॉन्टॅक्ट केलं होतं आणि त्यांनी सांगितलं होतं की आम्ही देहदान, अवयवदान याच्यावरती एक चळवळ राबवतोय, तर त्या चळवळीला एक चेहरा हवा, तर तुम्ही या चळवळीत सहभागी व्हाल का? आणि इतकं नोबल कॉज असल्यानंतर कोण नाही म्हणेल. आणि त्यामुळे या चळवळीचा आम्ही भाग झालो आणि आम्ही आठ तासामध्ये बावीस हजारहून अधिक लोकांकडनं देहदान आणि अवयवदानाचे फॉर्म भरून घेतले आणि तो वर्ल्ड रेकॉर्ड झाला. गिनीज बुक ऑफ वर्ल्ड रेकॉर्डमध्ये त्याचं नाव आलं. आणि माझ्यासाठी भाग्याचं म्हणजे माझं आणि आमच्या टीमचा गिनीज बुक ऑफ वर्ल्ड रेकॉर्डमध्ये नाव असणं, माझं नाव असणं, आमच्या टीमचं नाव असणं हे आमच्यासाठी खूप महत्त्वाचं होतं. सो माझ्या नावाने गिनीज बुक ऑफ वर्ल्ड रेकॉर्डचं सर्टिफिकेट आलं. सो हे ते माझ्यासाठी खूप आनंदाचं, भाग्याचं होतं. आणि त्यानंतर हा विषय आल्यानंतर मला असं वाटलं की बहुतेक आधी करा आणि मग बोला असं असावं. त्यामुळे आधी आम्ही ते केलं होतं, देहदान अवयवदान आम्ही स्वतःच सगळ्यांनी केलेलं होतंच, पण आम्ही लोकांकडनं पण फॉर्म्स भरून घेतले होते, त्यांना त्याचं महत्त्व पटवून दिलं होतं, त्यांच्या मनातल्या शंका दूर केल्या होत्या. अनेकांना हा प्रश्न पडतो की देहदान आणि अवयवदान केल्यानंतर आमचं शरीर विद्रूप होतं का, किंवा आमचे धार्मिक पद्धतीने अंतिम संस्कार होतात का, किंवा आम्हाला वेळच्या वेळी ते सगळे ब मेडिकल सायन्सकडनं डॉक्टर्स किंवा कोणी आले नाही तर काय होईल, हा प्रश्न होता. सो त्या सगळ्या शंकांचं निरसन करून आम्ही हे फॉर्म्स भरून घेतले होते. आणि ह्या चित्रपटातनं ह्याच सगळ्या गोष्टी सांगण्यात आल्या आहेत. फक्त चित्रपट या विषयातनं सुरू होत नाही.
हम्म.
एक खेडेगावातलं किंवा आपण म्हणूया टियर टू टियर थ्रीमधलं एक मेडिकल कॉलेज आहे आणि तिथल्या मुलांचे प्रश्न, तिथल्या कॉलेजमधल्या मुलांचं राजकारण, मग ते रॅगिंग असेल, तिथलं प्रेमप्रकरण, प्रेमाचा त्रिकोण, तिथली म तिकडची मजा मस्ती, हे सगळं दाखवत दाखवत सहज आपण ह्या विषयाला हात घालतो आणि त्या विषयाच्या तळापाशी जातो आणि तिथून मग देहदान आणि अवयवदान याबद्दलची जागृती करतो. सो असा तो विषय वेगवेगळ्या अंगाने मांडत आठ दोन पंच्याहत्तरमध्ये दिसतो.
आठ दोन पंच्याहत्तर हे नावच इतकं वेगळं आहे. ज्यावेळेस पहिल्यांदा ऐकलंस तेव्हा एक काय प्रश्न नाही पडला की हेच नाव का? किंवा मला सुद्धा ज्यावेळेस मला कळलं तेव्हा मलाही प्रश्न पडला होता की आठ दोन पंच्याहत्तर का, म्हणजे हे काय असेल नेमकं?
हो, म्हणजे अनेकांना वाटलं की आठ दोन पंच्याहत्तर म्हणजे आठ फेब्रुवारी एकोणीसशे पंच्याहत्तरला कोणाचा तरी जन्म झालाय का वगैरे वगैरे, तसं नाही आहे. आठ दोन पंच्याहत्तर याचा अर्थ तुमच्या शरीरातले आठ ऑर्गन्स, दोन डोळे आणि पंच्याहत्तर बॉडी टिश्यूज. सो जर ह्या सगळ्यांची जर तुम्ही बेरीज केली तर तुम्ही पंच्याऐंशी माणसांचं आयुष्य बदलू शकता जर तुम्ही देहदान आणि अवयवदान केलं तर. तुमचे आठ ऑर्गन्स, तुमचे दोन डोळे आणि पंच्याहत्तर बॉडी टिश्यूज तुम्ही दान करू शकता. आणि आपल्या मृत्यूनंतर सुद्धा जगात पंच्याऐंशी जणांच्या रूपात आपण जिवंत राहू शकतो. पंच्याऐंशी माणसांना आपण नवीन आयुष्य देऊ शकतो. म्हणून त्याचं नाव आठ दोन पंच्याहत्तर, फक्त इच्छाशक्ती हवी.
माझा खरा पुढचा प्रश्न ह्याच टॅगलाईनवरती होता की फक्त इच्छाशक्ती हवी. आयुष्यामध्ये खूप गोष्टी असतात ज्या आपल्याला करायच्या असतात. कधी कधी आपल्याला असं वाटतं हे करू की नको, आपल्याला शंका येते, पण त्यावेळेसची जी इच्छाशक्ती असते त्याने आपण अशा खूप गोष्टी साध्य करू शकतो. तुझ्या आयुष्यामधला असा कोणता टप्पा आला का की ज्यावेळेस तुला असं वाटलं की मी करू शकतो की नाही, किंवा मी हे नको करायला, पण तरीही तू त्या इच्छाशक्तीच्या बळावरती गोष्ट पूर्ण केलीस आणि आज त्याचा तुला खूप अभिमान आहे?
म्हणजे अशा अनेक गोष्टी आहेत की अडचणी तर प्रत्येकाला येत असतात, संकटं प्रत्येकाच्या समोर येत असतात, पण माझं असं ठाम मत आहे की संकट येत असताना एक संधीसुद्धा घेऊन येतं. प्लॅनेट मराठीची स्थापना आम्ही कोविडच्या काळात केली, ती संकटाच्या काळातच ती संधी ओळखून की जगात एकमेव Marathi O T T platform आहे. मग त्याच्यात अनंत अडचणी आल्या, पण आम्ही त्याची स्थापना केली. आज अडीच वर्ष झाली. किंवा माझ्या डोक्यात अनेक वर्ष एका कादंबरीवरती वेबसिरीज करायचा असा माझा मानस होता आणि ती चाललं होतं. अनेक संकटे येत होती, पण फक्त इच्छाशक्ती होती आणि त्या इच्छाशक्तीच्या जोरावरती आज त्या वेबसिरीजचं शूटिंग पूर्ण झालेलं आहे, जी मी प्रोड्यूस केले, मी डिरेक्ट केले आणि त्याचं पोस्ट प्रोडक्शन चालू आहे. सो तीसुद्धा खूप मोठी भव्य दिव्य अशी वेबसिरीज आहे. सो प्लॅनेट मराठी असेल, ती वेबसिरीज असेल किंवा यानंतर मी दिग्दर्शित क करत असलेलं चित्रपट असेल, त्यामध्ये फक्त इच्छाशक्तीच्या जोरावर तुम्ही पॉझिटिव्ह थिंकिंग केलं, सकारात्मक विचार केले, तर तुमच्या आजूबाजूला त्याच विचारांची माणसं येत राहतात आणि त्या माणसांच्या पाठोपाठ तुम्हाला संधी पण मिळत राहते. सो इच्छाशक्तीच्या जोरा जोरावर तुम्ही काहीही करू शकता.
क्या बात आहे. आणि आम्ही या सगळ्या प्रोजेक्ट्सची वाट बघणार आहोत आणि I hope तेव्हा पहिला इंटरव्ह्यू मीच घेईन तुझा.
नक्की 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 नक्की
बरं दादा, प्रश्न उत्तर कायम होतच असतात, पण आज मला तुझ्याबरोबर एक छोटासा गेम घ्यायचा आहे, रॅपिड फायर.
जरूर.
तुला काही प्रश्न विचारेन, त्याची तुला विचार करून म्हण किंवा पटापट म्हण, तुला जसं वाटेल तशी खरी खरी उत्तरं द्यायची आहेत.
<laughs> हो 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 खरी उत्तरं द्यायची.
ठीक आहे, खरी उत्तरं द्या, फक्त खरी उत्तरं द्यायची.
देणार देणार देणार.
<laughs> बरं, सकाळी उठल्यावर सगळ्यात आधी तुला कोणत्या तीन गोष्टी लागतात?
गरम पाणी, आजचं वर्तमानपत्र आणि शांतता.
ओके. अशा तीन गोष्टी ज्या घेतल्याशिवाय तू घरातून बाहेर पडत नाहीस.
माझी बॅग, ज्याच्यामध्ये वॉश बेसिन वगळता बऱ्याच गोष्टी असतात. सो माझी बॅग असते, माझ्या गाडीची किल्ली असते आणि त्याचबरोबर रुमाल. या तीन गोष्टी घेतल्याशिवाय मी घराबाहेर पडतच नाही.
बरं, जर का तुला संडे ब्रंचला तीन जणांना इन्व्हाइट करायचं असेल इंडस्ट्रीमधल्या, कोणाला इन्व्हाइट करशील आणि मेन्यू काय ठेवशील?
हां, मेनू माझ्या आवडीचा ठेवायचा असेल तर मी नॉनव्हेज मेनू ठेवेन, पण संडे ब्रंचसाठी मी अतुल परचुरे, त्यानंतर सचित पाटील आणि तिसरी व्यक्ती मला असं वाटतं की आशिष वैद्य नावाचा माझा एक डी ओ पी मित्र आहे, जो खाण्याचा प्रचंड शौकीन आहे.
हं. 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 हं.
सो आशिष वैद्य, सचित पाटील आणि अतुल परचुरे या तिघांना बोलवेन. आणि याची कारणं आहेत, सचित पाटील हा इतका हेल्थ कॉन्शियस आहे की तो संडे ब्रंचचा पुरेपूर आस्वाद पण घेईल आणि तो लगेच पचवेल पण, आणि आम्हाला त्या पचवायच्या कशा याच्या युक्त्या पण सांगेल. अतुल परचुरे आणि मी जगभरातल्या अनेक ठिकाणी प्रयोग केलेले आहेत मराठी आणि इंग्रजी नाटकांचे. त्यामुळे अतुल बरोबर त्या त्या देशातल्या पदार्थांची माहिती त्याच्याचकडनं मला पहिल्यांदा मिळालेली आहे. त्यामुळे एखादा पदार्थ अतुलकडनं कळल्यानंतर अतुलला तो परत खायला घालणं ह्याच्यासारखा आनंद नाही. आणि तिसरं मी म्हटलं आशिष वैद्य, जो माझा डी ओ पी मित्र आहे, जो खाण्याचा शौकीन आहे, त्याच्या पुढ्यात तुम्ही काही द्या, चांगल्या चवीचं काहीही द्या, तो सगळं खातो आणि सगळं पचवतो.
बरं, स्वतःबद्दल एक कोणती अफवा पसरवायला आवडेल?
अफवा पसरवायची आहे त्या मी पसरवायची गरज काय, अनेक जण पसरवत असतातच.
बरं, मग एक अशी अफवा जी खरी निघाली.
हां, म्हणजे एक अफवा ब बरेच दिवस फिरत होती की pushkar shrotri काहीतरी एक मोठं प्रोजेक्ट करणार आहे, जे माझ्या फक्त मनात होतं. ते लोकांना कसं कळलं माझ्या मनातलं माहीत नाही. आणि ते दीड दोन वर्ष लोक मला कॉन्टॅक्ट करत, काय करतोयस रे नवीन, काय करतोयस नवीन, आणि ते मी दोन हजार तेवीसमध्ये शूट केलं. ती म्हणजे माझी वेबसिरीज.
क्या बात. कधी स्वतःबद्दल गुगल सर्च केलंयस?
हो, कारण जेव्हा जेव्हा हिंदी साठी जेव्हा ऑडिशन देतो तेव्हा ते तुमच्याबद्दलची माहिती मागतात. तेव्हा मग गुगल सर्च करून आपल्याबरोबर कुठे कुठे वेबसाईटवर आपलं काय काय आलं आहे, कुठल्या कुठल्या वेबसाईटवरती, ते त्यांना पाठवणं. आणि अमेरिकेच्या विजा मिळवण्यासाठी तुम्हाला जेव्हा प्रत्येक वेळी तुमची इन्फॉर्मेशन अपडेट करावी लागते, सो त्यावेळी प्रत्येक वेळी मला गुगल सर्च करून स्वतःबद्दलची माहिती त्यांना पुरवणं हे करावंच लागतं अमेरिकन एम्बसीला.
मग तू जर का एखादा प्रॉडक्ट असतास तर त्याची टॅगलाईन काय ठेवली असतीस?
निर्मळ हसतेस तू त्याच्यावर.
नाही, मी मी पण निर्मळपणेच हसले.
हा मग मी हां निर्मळपणे हसले ना, हां निर्मळ.
बरं, आत्तापर्यंतची एक अशी भूमिका जी तुझ्या सगळ्यात जवळची आहे, तुझ्या आत्तापर्यंतच्या सगळ्या भूमिकांमधली.
सगळ्यात जवळच्या अशा भूमिका बऱ्याच आहेत, पण ज्या भूमिकांचं खूप कौतुक झालं अशा दोन भूमिका आहेत. एक अत्यंत विनोदी आहे, ती म्हणजे सतीश राजवाडे यांनी दिग्दर्शित केलेल्या एक डाव धोबी पछाडमधल्या बाब्याची. आजही लोक मला बाब्या म्हणून हाक मारतात. आणि दुसरी रेगेमध्ये मी केलेली सचिन वाझेंची भूमिका. सो ह्या दोन्ही गंभीर आणि विनोदी अशा वेगवेगळ्या धाटणीच्या आहेत, पण लोक मला या दोन भूमिकांमुळे ओळखतात आजही. सो मला असं वाटतं की ह्या दोन भूमिका माझ्यासाठी दोन वेगळ्या प्रकारच्या असल्यामुळे जास्त जवळच्या आहेत.
किती छान. इंडस्ट्रीमधला एक सगळ्यात जवळचा मित्र.
खूप आहेत, एक असं नाही सांगता येणार, खूप आहेत. अजित परब, सचित पाटील, प्रसाद ओक, आनंद इंगळे, म्हणजे मी यादी करायला लागलो ना तर तुला वेळ पुरणार नाही. असे अनेक आहेत जे माझे सचित पाटील असेल, विशाल इनामदार असेल, कौशल इनामदार असेल, सत्यजित प्रभू माझे संगीत क्षेत्रातले पण खूप खूप जवळचे मित्र आहेत. महेश खानोलकर, सत्यजित प्रभू, निलेश परब, अमर ओक, दत्ता तावडे हे संगीत क्षेत्रातले आहेत. इथे ब हे आहेत. लिखाणातले म्हणाल तर प्रवीण जोशी आहे. सो हे सगळे माझे जवळचे मित्र आहेत.
मोठी यादी आहे.
मोठी यादी आहे, मोठी यादी आहे.
बरं, एक इंडस्ट्रीमधला असा फॅशन ट्रेंड जो थांबला पाहिजे, तो बंद झाला पाहिजे असं तुला वाटतं?
<laughs> ते झगमगीत कपडे घालतात ना, फारच ग्लिटरी असतं ते आणि ते हां जगामगा मला बघा, सो ते बंद व्हायला पाहिजे.
जगामगा मला बघा.
तुम्ही जागतिक दर्जावरती पण ते चालतं, बॉलिवूडमध्ये पण चालतं, आपल्याकडे पण चालतं. त्यांना ते आवडतं, ते त्या अंगावरती वागवू शकतात, त्यामुळे त्यांना ते आवडत असेल, पण मला ते बघून अनकम्फर्टेबल वाटतं कायम.
घरी तुला कोणत्या टोपण नावाने हाक मारली जाते?
आप्पा.
बरं, इंडस्ट्रीमधली एक अशी गोष्ट जी तुला खूप छान वाटते?
आपल्याकडे ना कळपात राहण्याची सवय आहे. मी त्याला काय म्हणू, अशा प्रकारे आपण एकत्र असतो ना की जरा काही खुट्टं झालं तरी आणि जरा काही आनंदाची गोष्ट घडली तरी मराठी चित्रपटसृष्टी, मराठी नाट्यसृष्टी पटकन एकत्र होते, एकत्र येते. एकमेकांच्या हाकेला प्रतिसाद देणं हे अतिशय अवघड काम आहे. आणि ते दिवसाच्या कुठच्याही प्रहरी जर मी एक फोन उचलून कोणालाही फोन केला तर ती माणसं पटकन प्रत्युत्तर देतात, धावून येतात. ही आपल्या मराठी आणि नाट्य आणि चित्रपटसृष्टीतली माझ्यासाठी अत्यंत जमेची बाजू आहे. आपण कळपात राहणार आहे आणि मला हे कळपात राहणंच खूप आवडतं.
किती छान. बरं, एक शेवटचा प्रश्न. समजा तुला एखाद्या आयलंडवरती जायचंय, जाताना तीन जण बरोबर असतील, त्यातल्या एकाला घेऊन जायचंय, एकाला वाटेत सोडून द्यायचंय आणि एकाला आयलंडवरती ठेवून पुन्हा आपण रिटर्न यायचंय. कोण तीन लोक असतील?
म्हणजे तिघा जणांना घेऊन जायचं आहे. त्यातल्या
दोघांना घेऊन जायचंय. सॉरी, मी क्वेश्चन रिपीट करते. समजा तुला एखाद्या आयलंडवरती जायचंय, जाताना दोन जणांना सोबत न्यायचंय, त्यातल्या एकाला वाटेत सोडून द्यायचंय आणि दुसऱ्याला आयलंडवरती ठेवून परत यायचंय.
का पण असं करायचं नाही?
असं.
आपण तिघांनी जायचं, तिघांनी परत यायला नको का?
बरं, तू तिसरा मित्र घे ज्याला तू तिथे जाऊन घेऊन जाशील आणि छान मजा करून परत येशील. आपण तीन मित्र.
आपण असं म्हणूया, नाही तुझ्याच प्रश्नाचं उत्तर की, आणि त्याला आपण संयुक्तिक कारण पण शोधूया की तिघा जणांना घेऊन जायचं आहे, बरोबर, त्यापैकी एकाला रस्त्यातच सोडायचं आहे, बरोबर, म्हणजे त्याला परतीचा रस्ता माहीत असला पाहिजे, म्हणजे तो आपला आपला येऊ शकतो, होय की नाही? हां, सो आणि ज्याला तिकडेच सोडून द्यायचं आहे, जो तिकडे नवीन संस्थान उभं करू शकतो, त्या आयलंडवरती काहीतरी नवीन संस्थान उभं करू शकतो, असा आपण विचार करून त्या दोघांची नावं काढूया.
स्टोरीज बनवली त्याच्यावर.
हां, म्हणजे स्क्रीन प्ले आणि डायलॉग तर बनले पाहिजे की त्याला का मध्ये सोडायचं, त्याला का तिथे ठेवायचं. तर मला असं वाटतं की महेश मांजरेकरांना जर आपण तिकडे ठेवलं ना, तर ते आपल्यासाठी तिकडे नवीन संस्थान उभं करू शकतील, तिथे नवीन उद्योगधंदे सुरू होऊ शकतील आणि पुन्हा आपल्याला तिकडे जाऊन काम करता येऊ शकेल. आणि त्याला परत सोडायचं, त्याला परत ये येण्याचा रस्ता माहिती असला पाहिजे, असा रवी जाधव. कारण रवी जाधवकडे आत्ता इतकी कामं आहेत की त्याला रस्त्यात तो म्हणेल की माझं एक नवीन चित्रपट सुरू होणार आहे, त्यासाठी मला परत जाणं गरजेचं आहे. सो रवी जाधवला सांगेन, ओके बाबा तू उतर, तुझं काम कर आणि परत इकडे ये.
क्या बात आहे. म्हणजे माझ्या प्रश्नाला त्यांनी पूर्ण फिरवून एक छान वेगळंच उत्तर दिलंय. <laughs> खूप मस्त वाटलं दादा गप्पा मारून आणि एक कलाकारापलीकडचा माणूस एक कळला तुझ्या सगळ्या उत्तरांमुळे.
Thank you,
आणि सगळ्यांना तर प्रेक्षकांना काय उत्सुकता असतेच की काय काय करत असतील आर्टिस्ट किंवा काय त्यांच्या एक सिक्रेट गोष्टी काय असतील, तर ते बोलून मला खूप छान वाटलं. या सिनेमासाठी आणि पुढच्या सगळ्या प्रोजेक्टसाठी wish you all the very best.
thank you.
Rasika हो, Kalakruti Media म्हणजे मनोरंजनाची लयलूट. मनोरंजन क्षेत्रातील किस्से व घडामोडींचा आस्वाद घेण्यासाठी Kalakruti Media या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ लाईक करा.